नमस्कार सर्वांना, या चॅनलवर पहा नवोदयला जे काही महत्त्वाचे उदाहरण आहेत गणिताचे, जे स्पर्धा परीक्षेसाठी सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे गणिताचे उदाहरण आहेत, त्याचा आपण सराव घेत आहोत. प्रत्येक गणित सरावासाठी खूप महत्त्वाचा आहे. जितका जास्त सराव कराल तितका तुम्हाला फायदा होईल. आणि एक लक्षात घ्या, जेवढे तुम्ही आतापर्यंतचे जे व्हिडिओ पाहिलेले आहेत ते जे स्वाध्यायाचे व्हिडिओ आहेत त्याच धर्तीवर आधारित किंवा त्याच्यापेक्षा जास्त काठिण्य पातळीवरची उदाहरणं आपण सरावामध्ये घेत असतो. आणि सरावामध्ये सगळ्याच नमुन्याचे उदाहरणं येतात, त्यामुळे सराव करणं खूप गरजेचं असतं, त्याचे व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं असतं. चला आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशाच प्रकारे सरावाची उदाहरणं पाहणार आहोत. पहिल्या उदाहरणामध्ये अपूर्णांक दिलेले चार आणि त्याचा चढता क्रम लावायला सांगितला. पहिला अपूर्णांक दिलेला बघा तीन छेद चार, दुसरा दिलेला आहे सतरा छेद वीस, तिसरा दिलेला आहे सात छेद दहा आणि चौथा दिलेला आहे बावीस छेद पंचवीस. याचा आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम लावत असताना किंवा उतरता क्रम लावत असताना एकतर त्या अपूर्णांकाचे छेद सारखे असावे लागतात, नाहीतर अंश सारखे असावे लागतात. त्यावेळेस आपल्याला कळतं की मोठा अपूर्णांक कोणता, लहान कोणता. ज्यावेळेस अंश पण आणि छेद पण सारखे नसतात त्यावेळेस काय करायचं, आपण दशांश रूपांतर रूपांतर करायचं. आणि त्याच्यापेक्षा सोपी ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला याचं दशांश रूपांतर करू आपण. पहा तीन छेद चारचा आहे शून्य दशांश सात पाच, आपल्याला माहितीच आहे कारण हा पाऊण आहे. पुढचं सतरा छेद वीस, वीसने काय करू, सतराला भागू आपण. बघा भाग कितीचा बसला, भाग दशांशचा बसला, दशांशचा बसला शून्य आला, वर एकशे सत्तर झाले, वीस आठ साठाशे, परत पुन्हा दहा उरले आणि त्याच्यावर शून्य आले, शंभर झाले, वीसा पाचशे शंभर. पुढं सात छेद दहाचं पहा, दहा आणि सातला भाग जात नाही, भाग दिला दशांशचा, सातावर शून्य आले, सत्तर झाले, दहा साते सत्तर. पुढचं बावीस छेद पंचवीसचं पहा, शून्य दशांश, आता बावीसनी काय पंचवीसने काही बावीसला भाग जात नाही म्हणून भाग दिला दशांशचा, वर आला शून्य, दोनशे वीस झाले, पंचवीसच्या पाड्यामध्ये दोनशे वीस नाही, तो पंचवीस आठ दोनशे येते, परत वीस उरले, पुन्हा शून्य आले, दोनशे झाले, पंचवीस आठ दोनशे. मग पहा सगळ्यात लहान अपूर्णांक हा झाला, पुन्हा मोठा हा झाला, मोठा हा त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठा हा आणि सगळ्यात मोठा. यावेळी जर तुमच्या लक्षात आलं असेल तर एक लक्षात घ्यायचं, अंश आणि छेद याच्यामध्ये कितीचा फरक आहे पहा. अंश आणि छेद याच्यामध्ये प्रत्येकामध्ये बघा, ह्याच्यामध्ये एकचा फरक आहे, ह्याच्यामध्ये तीनचा फरक आहे, ह्याच्यामध्ये तीनचा फरक आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा तीनचा फरक आहे. तर ह्याच्यामध्ये आपण चढत्या क्रमाने लावले असताना बघा सुरुवातीला कोणता येईल, मग सुरुवातीला येणार शून्य पॉईंट सात, नंतर येणार शून्य पॉईंट सात पाच, नंतर येणार शून्य पॉईंट आठ पाच आणि शेवटला येणार शून्य पॉईंट आठ आठ. अशा प्रकारे हे चढता क्रम येईल. म्हणजे शून्य पॉईंट सात आपण कोणता होता पहा, शून्य पॉईंट सात म्हणजे हे सात छेद दहा. दुसरा अपूर्णांक कोणता होता शून्य पॉईंट सात पाच, तीन छेद चार. तिसरा कोणता आलेला आहे शून्य पॉईंट आठ पाच म्हणजे कोणता आलेला आहे सात हा सतरा छेद वीस आणि शेवटला बावीस छेद पंचवीस.
एक लक्षात घ्या, ज्यावेळेस जर अंशाच्या आणि छेदाच्या मध्ये जर सारखाच फरक असेल तर जी मोठी संख्या तीच मोठा पूर्णांक असतो. पण या ठिकाणी मात्र तीन आणि चार मध्ये काही एकचाच फरक आहे, बाकी सगळीकडे तीन तीनचा फरक आहे. पहा, ज्यावेळेस असे सारखा फरक जर असेल अंशामध्ये आणि छेदामध्ये तर जो मोठा पूर्णांक दिसतो तो मोठा, जो लहान दिसतो तो लहान. तर पहा, अशा वेळेस काय करायचं पहा, दर प-, दहा बारा मिनिटांनी, पंधरा मिनिटांनी, अठरा मिनिटांनी सुटतात. मग न-, बाराचा, पंधराचा आणि अठराचा मसावी काढून घ्यायचा. बारा, पंधरा आणि अठरा यांचा मसावी काढायचा. बघा या तिन्हीला पण तीननी भाग जाते, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा. म्हणजे याचा मसावी किती निघाला बघा, तीन निघाला. तीन काय झालं तर तीन वाजता म्हणजे तीन तासांनी नंतर भेटणार आहे ते, म्हणजे किती आठ वाजून, पहिल्यांदा आठ वाजता भेटत होते, आता ते तीन तासांनी नंतर भेटणार आहेत, म्हणजे किती वाजता, अकरा वाजता. पन्नास ते पंचवीस टक्के आणि पंचवीस ते पन्नास टक्के यांमधील फरक किती? पन्नास ते पंचवीस टक्के आणि पंचवीस ते पन्नास टक्के. मग आपण काय करून घेऊ, दोन्हीची टक्केवारी काढून घेऊ आणि मग नंतर कितीचा फरक आहे, कितीने लहान मोठे ते आपण काढू. चला, पन्नास ते पंचवीस टक्के, पन्नासचे म्हणजे गुणिले पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. बघा बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला बे पंचे दहा, म्हणजे ह्याचे झाले किती बारा पॉईंट पाच. आता पंचवीसचे पन्नास टक्के, पंचवीसचे म्हणजे गुणिले पन्नास टक्के म्हणजे पन्नासचे शंभर, हे सोडून घेऊ आपण, म्हणजे कितीचा फरक येईल ते कळेल. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, बे एक बे, बे दोन्ही चार पॉईंट पाच, म्हणजे इथं सुद्धा आलं बारा पॉईंट पाच. म्हणजे ह्याच्यातला काही फरक कितीचा आहे तर ह्याच्यामधला फरक आहे पहा, फरक म्हणल्यानंतर वजाबाकी, ह्यांच्यातला फरक आहे शून्य. दहा या संख्येच्या एकूण मूळ अवयवांची संख्या किती आहे? दोनशे दहा या संख्येचे मूळ अवयव ते किती ते सांगितले. अवयव काढत असताना मूळ अवयव उभ्या पद्धतीने पण काढता येतात आणि आडव्या पद्धतीने पण काढता येतात. पण उभ्या पद्धतीने सोपं जातात. पहा, दोनशे दहाचे मूळ अवयव काढायचे, मूळ अवयवाने भाग देत राहायचं, ह्याच्या एकक स्थानी शून्य, अगोदर मोठ्याने द्यायचं म्हणजे पटकन संपते. शून्य म्हणून ह्याला पाचने भाग जाते, पाच चौक वीस शून्य. परत आता ह्याला आपण पाचने भाग जातोय, पंचाट चाळीस, दोनने भाग जाते, बेचोक आठ, पुन्हा दोनने जाते, बे दोन्ही चार, बे एक बे. एकूण मूळ अवयवांची अवयवांची संख्या एक, दोन, तीन, चार आणि पाच आहे. एकूण मूळ अवयव बरोबर पाच. पुढचं उदाहरण बघा. समान अंश असणाऱ्या तीन अपूर्णांकाचे छेद अनुक्रमे पंधरा, दहा आणि बारा असे आहेत, तर त्या अपूर्णांकाची बेरीज सातशे चार असेल तर त्याचा अंश किती आहे? पहा, तीन अपूर्णांक दिलेले आहेत, तीन अपूर्णांकाचे छेद दिलेले बघा, एकाचा दिलेला आहे पंधरा, दुसऱ्याचा दिलेला आहे दहा, तिसऱ्याचा दिलेला आहे बारा आणि त्यांचा अंश सारखा आहे. सारखा आहे म्हणजे एक्स म्हणून याचा एक्स त्याचा पण एक्स, याचा एक्स समान आहे. तर त्या अपूर्णांकाची बेरीज बेरीज करू आपण. याची बेरीज किती आलेली आहे? सातशे चार येते. तर तोच प्रत्येकाचा अंश किती असेल तर आपण सोडून घेऊ. पहा, आता ह्याचा छेद सारखा असल्याशिवाय बेरीज करता येत नाही, मग छेद ह्याचा सारखा करण्यासाठी आपल्याला माहिती त्याचा लसावी काढावा लागेल. साठ येईल पहा, साठ आला लसावी खाली छेदाला बघा, म्हणजे ह्याचा छेद साठ करण्यासाठी ह्याला चार गुणावं लागलं, म्हणून वरून पण चार गुणू, चार एक्स अधिक ह्याचा छेद साठ करण्यासाठी सहा गुणावं लागलं, म्हणून वर पण सहा गुणलं, सहा एक्स झाले. ह्याचा छेद साठ करण्यासाठी ह्याला पाच गुणावं लागलं, वर पण पाच गुणू, बरोबर सात छेद चार. पहा आता यांची अंशांशाची बेरीज जर केली तर किती येईल? पंधरा एक्स छेद साठ बरोबर सात छेद चार. आता काय करायचं, पंधरा एक्स ला तिरपा गुणाकार करून घेऊ. पंधरा एक्स गुणिले चार बरोबर साठ गुणिले सात. पंधरा एक्स म्हणजे पंधरा चौक साठ एक्स, साठ एक्स बरोबर साठ गुणिले सात. आता एक्स एक्स ला सात गुणिले पुढे नेल्यानंतर सात भागिले करू आपण. साठ भागिले केले, एक्स ला साठ गुणिले पुढे नेले भागिले केले, साठ एक साठ कटला, म्हणजे एक्स बरोबर सात, म्हणजे तो प्रत्येक अपूर्णांकाचा अंश किती झाला? सात झाला. शेवटचं उदाहरण बघू आपण. एका वर्गात बावन्न विद्यार्थी असून त्यापैकी सहा छेद तेरा मुली आहेत. मुलींपैकी एक छेद आठ मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली, तर त्या स्पर्धेसाठी निवड झालेल्या मुलींची संख्या किती? एकूण बावन्न विद्यार्थी आहेत आणि त्याच्यातले सहा छेद तेरा मुली आहेत आणि त्या मुलींमध्ये एक छेद आठ मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली, तर एकूण किती मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे? तर आपण काय करू, अगोदर टोटल मुली किती ते काढू. टोटल विद्यार्थी किती आहेत? बावन्न आहेत. त्याच्या एक सहा छेद तेरा काय आहेत? मुली आहेत. म्हणजे किती मुली झाल्या बघू, तेर चौक बावन्न, साय चौक चोवीस मुली आहेत. हा एकूण मुली किती झाल्या? चोवीस. तर त्याच्यामधले एक छेद आठ मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली, म्हणजे चोवीसचे काय करू आपण, एक छेद आठ करू, आठ त्रिक चोवीस म्हणजे तीन एक तीन, म्हणजे किती मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे? तर तीन मुलींची गाण्याच्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, नीट काळजीपूर्वक व्हिडिओ पहा आणि गणिताचा नीट अभ्यास करा, त्याचबरोबर बुद्धिमत्तेच्या आकृत्यांचा किंवा उतार्यांचा सुद्धा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त तयारी करा. धन्यवाद.